वटपौर्णिमा म्हटलं आहे. वडाच्या झाडाचं पूजन आणि काही ऐतिहासिक आध्यात्मिक प्रसंग घडलेले आहेत की उद्याच्या भविष्यकाळात पर्यावरणाला मदत करण्यासाठी ज्या झाडाला अजिबात पावसा पाण्याची जरूर नाही अशा झाडाची जर आपण लागवड केली तर आपणाला सावली मिळेल, पर्यावरणाचा ऱ्हास होणार नाही, पाऊस पडेल. म्हणून सावित्रीनं या वडाच्या झाडाची निवड केली आणि त्या वडाच्या झाडाखाली बसून अविरतपणे पती जिवंत होण्यासाठी तिनं केलेलं तपश्चरण फळाला आलं आणि पती त्यातून निर्भयपणे बाहेर आले. अशी पूर्व आख्यायिका आपणा सर्वांना माहीत आहे. परंतु यातून घ्यायचं काय हा महत्त्वाचा प्रश्न. वडाच्या झाडाच्या पानांचा उपयोग, कोवळी पानं जी असतात ती जर आपण भाजीतून खाल्ली किंवा त्या पानाला डाळीचं पीठ लावून पाणोळे म्हणून आपण खाल्ले तर आपणाला उष्णता बाधत नाही, सर्व प्रकारचे आजार बरे होतात. वडाला जी फळं येतात, कावळे खातात, ते अमर झालेले आहेत. कावळा मारल्याशिवाय मरत नाही हे आपणाला माहीत आहे. म्हणून वडाच्या झाडाचं महासामर्थ्य त्या साध्वीनं आपल्या कुटुंब स्वास्थ्यासाठी त्या सावित्रीनं केल्यामुळं तत्कालापासून वडाची पूजा करण्याचा प्रघात देशभरात सर्व भगिनी करत आहेत. याचे अजून खूप उपयोग आहेत. वडाच्या झाडाखालील माती जर आपण शेतात टाकली, कुंड्यांना घातली, त्यांना नायट्रोजन मिळतो, <clears throat> शेणखत घालण्याची जरूर पडत नाही. पुढचा उपयोग असा आहे, आपण वडाच्या झाडाची पूजा केल्यानंतर कोणाला खूप डोकं दुखत असेल, बीपी वाढला असेल किंवा काही तापट लोक असतील, हट्टी लोक असतील, हट्टी मुलं असतील, त्यांना वडाच्या झाडाखाली नेऊन फक्त डोकं जर त्या झाडाला टेकलं, एका मिनिटामध्ये डोकं शांत होतं. इथे 4-5 वडाची झाडं आहेत. <clears throat> इथे बरीच काही तापट लोक येतात, आम्ही त्यांना डोकं टेकायला सांगतो, काही क्षणात ते सांगतात आम्हाला एका मिनिटात आमचं डोकं जागेवर आलं किंवा स्थिर झालं. एवढ्या प्रचंड अनुभूती वडाच्या झाडाच्या आहेत. पूजनीय पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांनी गेल्या 300 वर्षापूर्वी देशभरात रस्ते, बारवा, पिण्याचं पाणी, यात्रेकरू दळणवळणासाठी त्यांनी स्वतःचं आयुष्य त्यामध्ये झोकून दिलं. राजसत्तेची सारी संपत्ती रस्त्यामध्ये विहिरी बारवा खोदण्यात घालवली आणि माझा देशभक्त या देशातील तमाम नागरिक प्रवास करता करता त्याचा प्रवास सुखाचा होईल, त्याला पाणी मिळेल, सावली मिळेल, त्याला विश्रांतीला जागा मिळेल, या हेतूनं काश्मीर ते कन्याकुमारी प्रचलित रस्त्यांना दोघं तर्फा वडाची झाडं लावली, आंब्याची लावली, चिंचेची लावली. जी शेकडो वर्ष झाडं टिकतात अशीच झाडं त्यांनी लावली. अजूनही जुन्या रस्त्यांना अहिल्यादेवीची झाडं म्हणून त्यांना ओळखलं जातं. कालांतरानं रस्ते रुंदीकरणामध्ये ती झाडं तोडली गेली, पण आम्ही त्याच्या जागेवर एकही परत वडाचं झाड लावू शकलो नाही, ही आज खंत आहे. आज फोरवे हायवे जे आहेत ते सहारा वाळवंटाप्रमाणे आहेत.